नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. jalsampada vibhag याचं Objection नवीन अपडेट काय आहे, पुन्हा आपल्याला Objection घेता येईल का, ही सर्व डिटेल माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओला लाईक नक्की करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, हे प्रसिद्ध पत्रक त्यांनी जाहीर केलं होतं. त्यामध्ये तुमची पहिली रिस्पॉन्स शीट त्यांनी 5 जानेवारीला तुमच्या लॉग इन IDवर उपलब्ध करून दिली होती आणि त्यानंतर 8 जानेवारी ते 10 जानेवारीपर्यंत Objection घेण्यासाठी त्यांनी लिंक उपलब्ध करून दिलेली होती. बघा, त्यांनी यामध्ये दिलेलं आहे टोटल जे Objection होते ते होते 6827 एवढे टोटल Objection जे आहे ते प्राप्त झाले होते. TCS मार्फत त्यांनी तुमची जे फायनल रिस्पॉन्स शीट आहे ती 14 फेब्रुवारीला तुमच्या लॉग इन IDवर उपलब्ध करून दिली होती. पाचवा मुद्दा बघा, हा खूप इम्पॉर्टंट आहे. यापुढे कोणतेही लेखी, ईमेल अथवा अन्य मार्गाने प्राप्त आक्षेप हरकती विचारार्थ घेण्यात येणार नाही याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यावी. बघा, त्यांनी इथे स्पष्ट सांगितलेलं आहे, तुम्ही आता कोणत्याही प्रकारचे आक्षेप हरकती घेऊ शकत नाही. तुमच्या आक्षेप हरकती विचारार्थ घेण्यात येणार नाही. ही सर्व डिटेल माहिती त्यांनी या प्रसिद्ध पत्रकामध्ये दिलेली आहे. त्यांनी Objection समरी रिपोर्ट दिलेला आहे, त्यामध्ये तुमचे टोटल Objection किती होते आणि व्हॅलिड Objection किती आहे याची सर्व डिटेल माहिती त्यांनी त्यामध्ये दिलेली आहे. त्यांनी पोस्ट वाईज टोटल Objection दिलेले आहेत. ते व्हॅलिड Objection तुम्ही व्यवस्थित चेक करा आणि काही अडचणी येत असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.